आज हातातल्या स्मार्टफोनच्या कॅमेऱ्यातून आपण एकाच वेळी हजारो फोटोज क्लिक करतोय आणि आपल्या आयुष्यातल्या असंख्य आठवणी त्या कॅमेऱ्यात कायमच्या कैद करतोय. पण तुम्हाला माहिती आहे का, फोटोग्राफीचं हे जग आपल्यासाठी खुलं कसं झालं? सांगतो. एकोणीस ऑगस्ट अठराशे एकोणचाळीस साली फ्रान्स सरकारने डग्युरोटाईप या फोटोग्राफी प्रक्रियेचं पेटंट जगासाठी खुलं केलं. प्रत्येकाला फोटोग्राफीचा आनंद घेता यावा म्हणून ते फ्री देण्यात आलं. अत्यंत क्रांतिकारी अशा प्रक्रियेमुळे प्रत्येकाला फोटो काढण्याची संधी मिळाली. डग्युरोटाईप ही फोटोग्राफीची पहिली यशस्वी व्यावसायिक प्रक्रिया होती. तिचा शोध ल्युई डग्युरे आणि जोसेफ नाईसफोर निप्स यांनी लावला होता. याच ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून एकोणीस ऑगस्ट वर हा दिवस जागतिक फोटोग्राफी दिन म्हणून साजरा केला जातो. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, जगातला पहिला फोटो या दिवशी क्लिक झाला नव्हता, तो त्याही आधी क्लिक झाला होता. तो क्लिक केला होता डग्युरोटाईपच्या प्रोसेसमध्ये सहसंशोधक असलेल्या जोसेफ नाईसफोर निप्स यांनीच. अठराशे सव्वीस मध्ये जोसेफ निप्स यांनी जगातला पहिला यशस्वी फोटो काढला आणि हाच क्षण फोटोग्राफीच्या इतिहासाची खरी सुरुवात ठरली. त्यानंतर अठराशे एकोणचाळीस मध्ये डग्युरोटाईप प्रोसेस आली आणि या प्रोसेसमुळे फोटोग्राफीचा वेगाने प्रसार झाला. सुरुवातीला फोटो काढण्यासाठी खूप वेळ लागायचा आणि ते खूप महाग होतं. काळानुसार टेक्नॉलॉजी बदलली. पुढे अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जॉर्ज इस्टमन यांनी कोडॅक कॅमेरा आणला, ज्यामुळे सामान्य लोकांनाही फोटोग्राफी करता आली. रोल फिल्मचा वापर सुरू झाला, ज्यामुळे कॅमेरे लहान आणि सोपे झाले. विसाव्या शतकात रंगीत फोटोग्राफी ही फेमस झाली आणि फोटो जास्त आकर्षक बनले. आजच्या डिजिटल युगात तर प्रत्येक स्मार्टफोनमध्ये कॅमेरा आहे आणि फोटोग्राफी आता प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग बनली. अशा प्रकारे एका साध्या प्रयोगातून सुरू झालेला हा प्रवास आज स्मार्टफोनच्या युगापर्यंत पोहोचलाय. फोटोग्राफीने आपल्याला आठवणी, इतिहास आणि भावना जतन करण्याची अनोखी संधी दिली. म्हणूनच या दिवशी फोटोग्राफीच्या सुरुवातीच्या प्रगतीची आणि त्यासाठी संशोधकांनी ठेवलेल्या पेशन्सची आठवण तर व्हायलाच हवी. काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा.